Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र आलेले आहेत. या क्षणाची दुसरी महत्त्वाची बातमी, एका कार्यक्रमासाठी दोन्ही ठाकरे एकत्र आल्याची माहिती मिळते. राज आणि Uddhav Thackeray भेटीमुळे आता राजकीय चर्चेला सुरुवात झाली आहे. रश्मी ठाकरे ही या कार्यक्रमाला उपस्थित असल्याची माहिती मिळते. तर आपण पाहतोय राजकारणातली महत्त्वाची बातमी. या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोघेही बंधू एकत्र आल्याचं पाहायला मिळत आहे.
लग्नाचे म्हणतो पण घाम.
तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी देवेंद्र कोल्हटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर देवेंद्र, आपण पाहतोय Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्र आलेत, नेमकं यांच्यामध्ये काय चर्चा झाली आणि काय वातावरण त्या ठिकाणी होतं?
आपल्याला माहिती आहे की मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या सख्या बहिणीच्या मुलाचा आज साखरपुडा होता आणि या साखरपुड्या निमित्त दादर हिंदू कॉलनी इथे मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि Uddhav Thackeray सहकुटुंब एकत्र आले होते आणि त्यावेळेसची ही दृश्य आहेत, त्यावेळेसचे हे फोटो आहेत. ही माहिती तर समोर आलेली आहे, मात्र यावरून आता विविध प्रकारच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. कारण सध्या महाराष्ट्रातील ज्या पद्धतीची राजकीय आणि सामाजिक परिस्थिती आहे त्या पार्श्वभूमीवरती हे दोन ठाकरे बंधू जे आहेत ते कौटुंबिक कार्यक्रमासाठी एकत्र आलेले पाहायला मिळतात आहे. त्यामुळे या भेटीनंतर पुढे काय घडतंय हे देखील आपल्याला महत्त्वाचं असणार आहे पाहणं. मात्र तूर्तास तरी आपल्या समोर हे फोटो आहेत. Raj Thackeray यांच्या बहिणीच्या मुलाच्या साखरपुड्यामध्ये हे एकत्र आले होते, त्यावेळेस काहीसा संवाद देखील झालेला आहे. या सगळ्या फोटो आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय.
बिलकुल, धन्यवाद देवेंद्र तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोघेही बंधू एकत्र एका कार्यक्रमात होते. त्यांचा हा कौटुंबिक कार्यक्रम होता आणि एका कार्यक्रमासाठी हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले होते. राज आणि उद्धव भेटीमुळे राजकीय चर्चेला मात्र उधाण आलं.
याला म्हणतात लग्नाचे म्हणतो पण घाम. याला म्हणतात लग्नाचे म्हणतो पण घाम.